नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी अत्यंत आनंदाची आणि महत्त्वाची बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आज आपण आजच्या आपल्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, बातमी आहे तर आजची खुशखबर, पेन्शन बाबत नवे अपडेट, दोन मिळणार प्रकारे लाभ, सरकारने केले जाहीर, जाणून लाभ घ्या सविस्तर. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहे. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे पेन्शन बाबत सर्वात मोठे अपडेट आले समोर. मंत्रालयाने केल्या काही सूचना जाहीर. आता पेन्शनधारकांना मिळणार दोन प्रकारचे लाभ, मोठे लाभ. पेन्शन बाबत कोणती मोठी बातमी अपडेट आहे? मंत्रालयाने कोणत्या सूचना जाहीर केल्या आहे? पेन्शनचे कोणते दोन लाभ पेन्शनधारकांना मिळणार आहे? उपरोक्त प्रश्नांचे उत्तर जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत अगदी अवश्य व हमखास पहा किंवा आवश्यक व हमखास पहा. चला तर करूया आजच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आणि ही बातमी अत्यंत महत्त्वाची, कामाची आणि आनंदाची असल्यामुळे आपल्या सर्व मित्र परिवाराला शेअर करा. चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूजचे संपूर्ण स्पष्टीकरण. मित्रांनो, पेन्शन बाबत मोठी अपडेट, मंत्रालयाने जाहीर केल्या सूचना, मिळणार दोन प्रकारे लाभ, तीन श्रेणीच्या पेन्शनरांना होणार फायदा. या संदर्भामध्ये निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा देणारी बातमी आहे. या संबंधी सूचना ही अर्थ मंत्रालयाकडून प्रसिद्ध करण्यात आल्या आहेत आणि त्यानुसार पेन्शनचे काही नवीन नियम लागू केले आहेत. जे नवीन नियम लागू केले आहेत ते नियम पुढील प्रमाणे आहेत. 31 मार्च 2025 रोजी किंवा त्यापूर्वी निवृत्त झालेल्या आणि किमान 10 वर्षे सेवा पूर्ण केलेल्या कर्मचाऱ्यांना पेन्शन स्कीम अंतर्गत अतिरिक्त पेन्शनचा लाभ मिळणार आहे. हे फायदे त्यांना आधी मिळत असलेल्या लाभाव्यतिरिक्त असणार, म्हणजे सुरुवातीचा मिळणारा लाभ त्याला त्याच्याशिवाय हे जास्तीचे लाभ मिळणार आहे. मग नवीन नियम काय आहेत हेही आपल्याला समजून घेणे आवश्यक आहे. पेन्शनधारकांना कशा प्रकारे दोन प्रकारे फायदा होणार आहे तेही जाणून घेऊया या व्हिडिओतून. पहिला फायदा आहे तर शेवटच्या मूळ पगाराच्या आणि महागाई भत्त्याच्या DA म्हणजेच DA चा एक दशांश रक्कम मिळेल. 6 महिन्याच्या सेवेच्या आधारावर मोजली जाईल. तसेच मासिक पेन्शन टॉपअप रक्कम देखील जोडली जाईल. टॉपअप रक्कम किंवा टॉपअप पारंपरिक पेन्शन आणि महागाई भत्ता आणि NPS मधून मिळणारे वार्षिक पेन्शन एकत्र करून मिळालेल्या रकमेचे एवढा फरक असणार आहे. म्हणजे हा फार मोठा फरक आलेला आहे आणि त्यामुळे दुसराही लाभ पाहणे आवश्यक आहे. दुसरा लाभ म्हणजे पात्र पेन्शनधारकांना थकबाकी असलेल्या पेन्शनवर व्याज मिळणार आहे. म्हणजे आता पेन्शनधारकांना पेन्शनवर लाभ मिळणार आहे, ही सुविधा उपलब्ध करून दिली आहे. तर कोणाला होणार लाभ किंवा लाभ कोणाला मिळेल या संदर्भामध्ये माहिती पाहूया. यासाठी स्पेशल एक अथॉरिटी नावाची बाब आहे. Pension Fund Regulatory and Development Authority 2025 अंतर्गत अधिसूचित केले आहे आणि यामध्ये पहिला लाभ आहे तर पहिल्या श्रेणीमध्ये 1 एप्रिल 2025 पर्यंत सेवेत असलेल्या आणि NPS अंतर्गत येणाऱ्या कर्मचारी समाविष्ट करण्यात आले आहे आणि त्यांना हा लाभ देण्यात येणार आहे. दुसरा लाभ पाहूया. दुसऱ्या श्रेणीमध्ये 1 एप्रिल 2025 किंवा त्यानंतर सरकारी सेवेत नियुक्त होणारे नवीन कर्मचारी समाविष्ट आहे करण्यात आले आहे. हा एक मोठ्या प्रकारचा लाभ मिळणार आहे. आणि तिसरा आणि शेवटचा लाभ अत्यंत महत्त्वाचा आहे. तिसऱ्या श्रेणीमध्ये 31 मार्च 2025 रोजी आणि त्यापूर्वी निवृत्त झालेले, स्वइच्छा निवृत्ती घेतलेले किंवा अंतर्गत सेवा समाप्त केलेल्या कर्मचाऱ्यांचा समावेशही करण्यात आला आहे. अशा प्रकारच्या तीन श्रेण्यांमध्ये बदल करण्यात आले आहे आणि हा लाभ मिळणार आहे. करिता मित्रांनो, तर मित्रांनो हीच माहिती आहे व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओसाठी लगेच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. करिता Active Education YouTube चॅनलने आपल्या माहितीस्तव हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.